1 2 3 4. गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा
मोरया मंगल मोरया.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर.
गणपती बाप्पा
माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
गणपती बाप्पा बोल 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 बोल. गणपती बाप्पा. हे गाईज, कशात तुम्ही सर्व? I hope भावानो तुम्ही सर्व चांगले असणार. नमस्कार भावानो, आतिश कोलीच्या चॅनलला. गाईज आपण चाललो आता गणपती बाप्पाचं दर्शन करायला. तसेच आपल्या गौऱ्या पण आहेत. पूर्ण आपण कोलीवाड्यात गणपतीचं दर्शन करायला जाणार आहोत. खूप सारी मजा येणार आहे. तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू करा आणि तुमचं पण दर्शन आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून सर्व गणपतींचे होणार. चला जाऊ, let's go. Mummy आपल्या इकडे मोदक बनवते आणि वहिनी इकडे आपले मोदकचं जे गोड असते ते, आणि आमची सोनपरी झोपली. दिद्दू बारकी झोपली आमची नव्या दिदी, दादूस आणि आमचा एनगीडी ब्रो. गणपती बाप्पा. गाईज पहिला आपण आपल्या लाडक्या बाप्पाचा, आपला घरचा बाप्पा गणपती बाप्पाचं दर्शन करू.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून. मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला. शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
आपला सर्व काका परिवार, काकू, आई, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
प्रसन्न कॉर्नर आहे भाई.
म्हणून तिकडे गेलो ना.
ए पण हे पण प्रसन्न कॉर्नरच आहे. राजवाडा हे आहे, तो पेढा आहे.
कुठला पेड आहे?
राजवाडा.
<laughs> सूरज ब्रो फोटोग्राफर.
अरे
लोका पाया पायाला चाललं ना, यो बाई झोपलाय. काल रात्री 9 वाजता झोपला तरी पण अजून झोपलाय. वाजलं दुपारचं 4:30. काय नक्की बघ किती वाजलं, 4:30 वाजलं. बाई मम्मीला पोराची जास्त काळजी आहे. समीर ब्रोचा गणपती बाप्पा. आपलं 4 फंटर.
ए अण्णा.
गणपती बाप्पा मोरया. जय मल्हार. आपले आई गाईज, आपला हिरो, आपली बाय आपल्याच घरी आले. आपण चाललेलो आता दर्शन करायला, पण बायचा फोन आला लगेच, call back your home.
Call back home. त्याला घे. क्लासमध्ये असू दे, ये ना.
आणि इकडं ब्रो चेतन ब्रो चालला क्लासला. तू या ना. सिस्टर्स आणि ब्रो आणि आई साहेब, आपले आत्या, काका काकू आणि दोन आपले बाईलोक आणि आपले बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे तू ये ना त्यांच्याबरोबर.
आम्ही पण येतो ब्रो. आता ब्रो पसारा पडलाय.
पसारा पडला
का काय सर्व आपली फॅमिली, काका परिवार. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नको.
एक ग्रीन
हे काय? हे खूप झालं.
पार करू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून. मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
गणपती बाप्पा. बोल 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 बोल.
लाईट पडा देगा, लाईट पडा देगा. बाबा पाहिजे, बाबा कुठं आहे?
मयूर ब्रोचा गणपती आपल्या. मयूर ब्रो बाहेरचे लवकरच लग्न आहे, सगळ्यांनी लग्नाला या.
कंसात टाक, कंसात टाक.
कंसात का टाकू?
भाई मग काय पण बोल, आधी बिजी नव्हता, आता म्हणजे फ्रीडम आता आलेले यार बिजी.
आपल्या भाईच्या लग्नाला कुठे जायचा? इकडे का तिकडं?
बाबा फुल राडा राडा.
इकडे का तिकडं?
आम्ही दोन्हीकडे, आम्ही दोन्हीकडे.
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून. मातीला तुझा आकार आला गंध
भाई काय बोलू शकतोस आज आपल्या गणपतीबद्दल?
गणपती आपले आजचा सहावा दिवस आहे गणपतीचा. उद्या गणपती आपले विसर्जन. कधी कसे दिवस गेले काय पत्ता समजलाच नाही, समजलाच नाही कसे दिवस गेले लवकर. आणि आता उद्या आपले विसर्जन आहेत गणपती बाप्पा.
नक्कीच 6 दिवस कसे संपले समजलेच नाहीत. आज गौरी गणपती. बाबू तू काय बोलू शकतोस?
काय नाही, गणपती बाप्पा मोरया.
हॅलो, हा बोलो.
तुझा जास्वंदाला शेंदूर लाल रेशमी शाल गजर यो आसमंताला.
सेम आहे ना? सेम आहे.
<laughs>
आरती सगळं
ठीक आहे, तो जागला, रातभर जागला काय?
रातभर जागरण.
डायरेक्ट उठवा, उचला उचला उचला.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी उर्वी उट पाहुणे येईल पार्सल दे.
गणपती बाप्पा,
नाही पण का?
भार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आतिश ब्रोचा गणपती. भाई लोक, भाई काय
आज जागरण आहे, सगळ्यांनी नक्की या.
आज जागरणीला सर्वांनी या. 10 30.
1 2 3 4 गणपती बाप्पा मोरया. मामाचा गणपती. आजी बघा चला भाजी बनवते इकडे. ते साहेब काय आज जागरण स्पेशल काय?
जागरण स्पेशल शेंगा, मके मग बस.
शेंगा आणि वड्या बनवायला घेतलेल्या दिसतात. मग थांबू का जागरण आज? बनवतात.
बरोबर आहे. ज्याचं असेल तिथंच देत असेल ना आधी तू.
कुणाल ब्रो. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आपल्या कोलीवाड्याचा डेकोरेशन, आपल्या कोळीवाडा मानाची पालखी. इकडे बघ, इकडे बघ. दीदी हे बघ. गणपती बाप्पा जय. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया.
पार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जाळून.
गणपती बाप्पा. लवकरच या भावनाताईच्या लग्नाला.
मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
गणपती बाप्पा. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
ढोलकी इथंच आहे. आरती कुठे चालू आहे आमची? हे प्रसाद घ्या. सांग त्यामुळे त्याची माणसं कमी आहे. माणसं नाही असत.
नवाबचे समज आहे घ्या रे.
12 हे.
12 ज्योतिर्लिंग.
केदारनाथ आहे काय?
12 ज्योतिर्लिंग.
कुठलं कुठलं?
देवेश ब्रोने आपल्या डेकोरेशनच्या माध्यमातून दाखवलं आपल्याला.
बापूजी नाही वाटत तरी बापूजी.
आई तो येतोय मला मा फोन केला.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. दादूस गणपती बाप्पा मोरया,
मंगल मूर्ती
मोरया, गणपती बाप्पा एकवीरा माते की जय.
डोरेमॉन मामा की
जायचं टाइम झाला.
गणपती बाप्पा मोरया.
गोलू मामा की.
तू नारलास का?
झोपलाय तो, झोपलाय.
गणपती बाप्पा मोरया.
प्रोटीन, ह्याच्याने प्रोटीन मिळतो. ह्याच्यात 3.96.
किती हे होते. गणपती बाप्पा मोरया,
मागी
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वा. टाटा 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 टाटा. आर्या दीदी, वेदा दीदी आणि नित्या दीदी. बाय बाय बाप्पा.
डेट नाही का?
Ganpati Bappa Morya. Double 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 double.
तोंडात नाही, तोंडा नाही, तोंडा नाही.
Ganpati Bappa Morya.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. डेलीचे 5 ब्लॉग, मिनी ब्लॉग. आज साठी काय स्पेशल?
आज नूडल्स.
आज नूडल्स स्पेशल आहे. नक्कीच कंप्लीट 12 वाजता व्हिडिओ पडणार. खाऊ काय? ना, उपास आहे, उपास आहे, उपास आहे. चलो बाय बाय.
मक्याच्या भज्या सूप.
काय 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 सूप. सर्व येतील, सर्व येतील. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया.
धाबा संपला.
गणपती बाप्पा मोरया, ओ मंगलमूर्ती मोरया. नाही नाही चालू.
चालेल नाही बोलू. दोन
गिगी मी इकडे
मारतीन जाव.
एका येत देते ना. यो बघ, घे काय पाहिजे ते खा.
येऊ दे ना.
घे.
जेजुरी गाडा. गणपती बाप्पा. झोप झाली काय?
हाय.
इकडं नैवेद्याची तयारी काय जेवणाची तयारी?
जेवणाची तयारी. नैवेद्याची पण तयारी. या आमच्याकडे
जिद्दू. बस बस थांब बस.
जेवण जा, बसा, जेवण जा.
नमस्कार.
पार करू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जाळून. मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला.
गणपती बाप्पा,
शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मोरया.
पार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
गणपती बाप्पा. पूर्ण आपला सावंत परिवार,
मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
एकत्र कुटुंब. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. जागरणीची तयारी चालली.
या जागरणीला आमच्याकडे जागरणीला मकई खायला, शेंगा खायला.
मक्यांची सोय आहे जागरणीला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून. मातीला तुझा आकार आला, गंध तुझा जास्वंदाला, शेंदूर लाल रेशमी शाल, गजर यो आसमंताला.
Mummy mummy Ganpati Bappa Mangal Murti.
पार सरू दे दुःखाचा डोंगर, वाट दिसू दे सुखाचा सागर. माझ्या मनीचा मी तूपणाचा अहंकार सारा दे जालून.
सर्व कोलीवाड्याचे गणपतीचं दर्शन आपल्या ह्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच करायला भेटले. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आपल्या चॅनलचं नाव आतिश कोळी.